नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण मसाला ताक कसं बनवायचं ते बघणार आहे. त्यासाठी हे ताजं ताक मी करून घेतले. आता ह्याच्यावरचं पहिल्यांदा लोणी काढून हे ताक मी फ्रीजमध्ये थोडा वेळ थंड करण्यासाठी ठेवते. आता आपण ताकाचा मसाला कसा तयार करायचा ते बघूया. त्यासाठी आपण हे 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा मिरे, 1 चमचा सुंठ पावडर, ही अर्धा चमचा सैंधव मीठ घेतलेला आहे आणि हा छोटा 1 चमचा हिंग पावडर घेतलेली आहे. पहिल्यांदा आपण हे दोन्ही जिरे आणि धने गरम करून घ्यायचे आहेत आणि हे गरम झाल्यानंतर हे ओवा फक्त त्यामध्ये टाकायचा आहे आणि हे मिरे आणि हे सगळं एकत्र वाटून घेते. बघा, आता हे ताक आपण फ्रीजमधून थंड करून घेतलेलं आहे आणि हा मसाला आपण आपला वाटून झाला आहे. तर ताकाचा पहिला प्रकार आता आपण बघूया. आता ह्यामध्ये टाकायला हे थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे, 1 पाव चमचा, अर्धी हिरवी मिरची, 10-12 पुदिन्याची पानं, थोडीशी कोथिंबीर आणि थोडं 1 पाव चमचा हे सैंधव मीठ घेतलेलं आहे. हे आता मिक्सरच्या भांड्यात घेऊन मी बारीक करून घेते. आता हा मसाला बारीक करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडं ताक ओतून फिरवून घ्यायचं आहे. बघा, आता हे ताक आपण फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये आता हा मसाला जो तयार केला आहे आपण त्यामधला पाव चमचा मसाला टाकून घ्यायचा आहे. आणखी हे एकदा फिरवून घेते आणि मग आपण हे सर्व करूया. बघा, असा हा आपला पहिला मसाला ताकाचा प्रकार तयार झालेला आहे. वरून आपण थोडासा 1 चिमटभर असा मसाला टाकून घेऊया आणि आता हा ग्लास बाजूला ठेवते आणि मसाला ताकाचा आपण दुसरा प्रकार बघणार आहे. मसाला ताकाच्या दुसऱ्या प्रकारासाठी आपण आता ही अर्धी काकडी म्हणजे साधारण छोटी अर्धी वाटी काकडी ही किसून घेतलेली आहे. काकडीची पहिल्यांदा साल काढून घ्या, ती कडू आहे नाही हे बघा आणि नंतर ही खिसा. अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरेपूड आहे, अर्धी हिरवी मिरची आहे आणि ही 10-12 पुदिन्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडं चवीपुरतं सैंधव मीठ टाकून हे आता मिक्सरमधनं फिरवून घेते आणि हे पण फिरवत असताना ह्यामध्ये ताकाचा वापर करणार आहे. बघा, असा आपला मसाला ताकाचा दुसरा प्रकार तयार झालेला आहे. ते आता आपण सर्व करूया. हे असं एका ग्लासात ओतून घ्या.
असा हा मसाला ताकाचा दुसरा प्रकार तयार झाला आहे.
आता आपण मसाला ताकाचा तिसरा प्रकार बघूया. त्यासाठी हे आपण असंच ग्लासमध्ये डायरेक्ट ताक ओतून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकूया हा किसलेला अर्धा कांदा, हे सैंधव मीठ, आणि त्यामध्ये हा छोटा अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. बघा, असा हा सगळा लिंबू आपण पिळून घेतलेला आहे. हे आता हलवून एकसारखं करा, चांगलं मिक्स करून घ्या. ह्याच्यावर आपण आता हा थोडा ताकाचा मसाला टाकून घेऊया. बघा, असा हा आपला ताकाचा तिसरा प्रकार तयार झालेला आहे. ताकाला थोडा गोडसरपणा हवा असेल तर त्यामध्ये थोडी थोडी साखर जरी टाकून घेतली तरी चालेल. बघा, अशी ही दळलेली साखर मी अर्धा अर्धा चमचा टाकून घेतलेली आहे. आता हे हलवून घेऊया. बघा मैत्रिणींनो, असे आपले मसाला ताकाचे तिन्ही प्रकार तयार झाले आहेत. शरीराबरोबरच मनाला थंडावा देणारे, पचनशक्ती सुधारण्यास मदत करणारे, पित्त कमी करणारे, शरीरातली उष्णता मेंटेन करणारे असे हे ताकाचे आपले तिन्ही प्रकार कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.